काय देह तादात्म्य संबंधाने आम्ही ज्यांच्याशी अहम आणि मम याच्या संबंधामध्ये जो गुंतलो आणि त्याला म्हणतो आम्ही संसार, त्याला म्हणतो आम्ही संसार. या देह तादात्म्य संबंधानं स्वदेह नाम अमुक अमुक आणि त्या देहाच्या तादात्म्य संबंधानं इतर सगळे सगळे सोयरे नातेवाईक, घर दार इस्टेट, बायका पोरं बंगला गाडी घोडा हे जे आहे मम अहम आणि मम याच्यात जो गुंतलो त्याला तुम्ही आम्ही काय म्हणतो? संसार. पण खरा संसाराची व्याख्या संतांनी सांगावी, शास्त्रानं सांगावी. खरा संसार कोणता? तर ते म्हणतात पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरी शयम ये हे संसार खल दुस्तारे. पुन्हा जन्माला येणं पुन्हा मरणं, पुन्हा जन्माला येणं पुन्हा मरणं, पुन्हा येणं पुन्हा मरणं, हा जो भवसागर रूपी संसार आहे ना, याला शास्त्राने संसार म्हटलेले. आणि या संसाराला तिलांजली देण्यासाठी परमार्थ करायचा आहे. काय? याला तिलांजली देण्यासाठी हीच एक मनुष्य योनी आहे. किंबहुना इतराच्या ठाई विचारच नाही महाराज, विचाराच्या ठाई विचारच नाही. पशु पक्षी काय जाणती पाप पुण्य, उत्तम मध्यम भोग भोगती, त्यांना ज्ञान नाही. आहार भय मैथुन निद्रा सब योनी समसमान, सगळ्यांना सारखं आहे. आहार भय भीती निद्रा काय मैथुन सगळ्यांना सारखं आहे. 84 लक्ष योन्यांना सारखं आहे. पण मनुष्याला देखील आहार भय मैथुन निद्रा असून देखील एक गोष्ट जास्त दिलेली, ती म्हणजे कोणती? तर ज्ञान. ज्ञान, त्या ज्ञानाचा पशुपक्ष्यांनाही ज्ञान आहे, फक्त उदर भरण्यापुरतं. एरवी कसं जगावं, कसं आचरण करावं, काय पाहू नये काय पाहावं, काय खाऊ नये काय खावं याचं ज्ञान आणि हे भांडवल त्या परमात्म्याने फक्त नरदेहामध्येच घातलेलं आहे. आणि भगवंताला त्याच्यापासून आनंद झाला बरं का. पाहुनी नरदेहाशी सुख झाले भगवंताशी, अधिकार ब्रह्मज्ञानाशी. ब्रह्मज्ञानाचा अधिकार सर्व काही भांडवल या देहामध्ये दिलं बरं का. या मनुष्य जीवामध्ये सर्व भांडवल त्या परमात्म्याने त्याच्या प्राप्तीसाठी दिलं. 9999 योन्या निर्माण केल्या त्या परमात्म्यानं, पण नाही झालं राजावर समाधान त्याला. कारण या 9999 काय 83,999 योन्या निर्माण केल्या. किती? 83,999 योन्या निर्माण करून देखील त्या परमात्म्याला समाधान झालं नाही. कारण माझ्याकडे येणारी एकही योनी याच्यातली कामाची नाही, सगळ्या भोग योनी आहेत.
सगळ्या भोगयोन्या. अहो पशु पक्षीच काय, पण स्वर्गातले देव देखील भोगयोन्या आहेत, त्यांनाही कर्म करायचा अधिकार नाही आहे. फक्त नरदेह, मनुष्य शरीर, मनुष्य शरीरातल्या जीवात्म्यालाच इथे कार्य करायचा अधिकार आहे, किंबहुना ज्ञान तिथेच आहे. ही इथून एक सुटण्याची येऊन हे सगळं भांडवल या ठिकाणी त्या परमात्म्याने या नरदेहाला दिलेलं आहे. उसण्यावर धंदा ठेवला नाही, भांडवल दिले. पशुपक्ष्यांवर भरोसा नव्हता, इतर योनियाच्या ठाई भरोसा नव्हता. मग भरोशाच्या म्हशीला काय झालं? टोनगा झाला राजा, याच्यावर भरोसा ठेवला पण नाही कामाला. सगळं भांडवल दिलं. नरदेहाचे ज्ञाने सचितानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपालौकने दिला. कोणाला? या मनुष्य देहाला बरं का. नरदेहाचे ज्ञाने सचितानंद पदवी घेणे एवढा अधिकार कृपालौकने दिला त्या परमात्म्याने बरं का. पण भरोशाच्या म्हशीला टोनगा झाला ना राजा हो. भरोसा ठेवला नाही राजा हो, सगळं दिलं. मला सांगा तुम्ही दिलं नाही का? नाही म्हणा कोणी असं दिलं नाही का? अरे दिले इंद्रिय हात पाय कान मुख बोला या वचन, तेने तू जोडशी नारायण, तेने तू जोडशी नारायण. दिले, उसण्यावर ठेवलं नाही महाराज, दिले दिले. इंद्रिय हातपाय कान मुख बोलाया वचन, तेने तू जोडशील नारायण. नाशे जीवपण भव रोग घालवण्यासाठी ही साधन सामुग्री सर्व दिलेली आहे. पादो पवित्र यदि तीर्थयात्रा, हातो पवित्र यदि दान धर्म, कंठ पवित्र यदि नाम घोष, आणि हृदय पवित्र यदि ब्रह्मनिष्ठा. एवढी साधन सामुग्री दिल्यावर सुद्धा हा नरदेह इकडे येऊ शकत नाही. या नासक्या संसाराच्या पाठीमागे ज्याला जो झालाच नाही त्याच्या पाठीमागं लागला. काय जे त्याच्या उपयोगाचं नाही, शेवटी वाट्याला येणार नाही, याच्या पाठीमागं लागला. आणि जे त्याच्या उपयोगाचं आहे, जे त्याला शेवटी कृतार्थतेला प्राप्त करून देतो, याकडे प्रवृत्त माणसाची नाही, याकडे प्रवृत्ती नाही. का नाही प्रवृत्ती याच्याकडे? काय कारण प्रवृत्ती याच्याकडे मनुष्य का आकर्षाला जातो आणि इकडे का येत नाही परमार्थ क्षेत्रामध्ये? याला कारण जर असेल तर मागच्या जन्माचे संस्काराचे हो. तुम्ही आम्ही या ठिकाणी आलो ना, मागचं काहीतरी घेऊन आलो, मागचं काहीतरी घेऊन आलो. काय मागचे संस्कार घेऊन आलो. त्याशिवाय काय अनादी संसार मालेच्या ठाई नित्य विषय सेविले पायी आणि ते जडले चित्ताच्या ठाई. मागे बहुत जन्मे आम्ही सत्यत्व बुद्धीने प्रपंच केला. मी आणि माझे अहम आणि मम या तादात्म्य संबंधानं मागे अनेक जन्म आम्ही सत्यत्व बुद्धीने प्रपंच केला आणि त्या प्रपंचाचे सूक्ष्म संस्कार हे आमच्या चित्तात उमटलेले आहेत, चित्तात उमटलेले आहेत. कारण मनुष्य या ठिकाणी येतो ना, आगा कर्मी जे उरावे तेही सुखदुःख फळावे तया ते भोगावया यावे देह एका. माऊली काय म्हणतात, आगा कर्मी जे उरावे, उरावे म्हणजे मागचं बरं का, आगा कर्मी जे उरावे तेही सुखदुःख फळावे तया ते भोगावे यावे देह एका. एका देहाला भोगायला यावंच लागतं, यावंच लागतं. मागचं कर्म आहे ते बरोबर घेऊन आलो आम्ही इथे, काय, आणि बरोबर घेऊन आलो आणि बरोबर घेऊन आल्यानंतर हा जो परिवार झाला तयार, याला आपलं मानलं, याला आपलं मानलं. कारण का, कर्मे योगे सकळ मिळाली. मागच्या जन्माचे ऋणानुबंधन संबंध असल्यामुळे काय, कर्मे योगे सकळ मिळाली, एका स्थळी जन्म आली आणि ते तू आपले मानिले रे पडत मूर्खा, आणि त्यांच्यात तू गुंतला आणि स्वतःलाच विसरला, त्यांच्यात तू गुंतला. असे कर्मयोगाने सगळे एकत्र आले, प्रत्येकाचं कर्म आणि त्या कर्माचे सूक्ष्म संस्कारानं प्रत्येक इथे एकत्र आले आणि एकत्र आल्यानंतर त्यांना तू आपलं मानलं आणि त्यांच्या मानलं तर मानलं ठीक आहे, पण गुंतला, गुंतला आणि त्याचा परिणाम काय झाला, बंधनात पडला, गुंतला. कालच्या का परवाच्या कीर्तनात बोलून गेलो मी, काय गुंतला. अर्जुन पण गुंतला होता आणि धृतराष्ट्रही गुंतला होता आणि तुम्ही आम्ही बी गुंतलो होतो. म्हणूनच भगवंताला यावं लागलं गीता सांगण्यासाठी, कारण अर्जुन गुंतला होता, अर्जुनालाही विषाद झाला होता, धृतराष्ट्राला पण विषाद झाला आणि तुम्हा आम्हाला पण विषाद झाला. वास्तविक कर्मयोगाने सकळ मिळाली, एका स्थळी जन्म आली आणि ते आपलं मानलं ना, स्वदेहानाम अर्जुन परदेहानाम कौरव. जसं अर्जुनाचं तसंच धृतराष्ट्राचं झालं. पुत्रस्नेही मोहितू धृतराष्ट्र अशी पूजतू, पुत्रस्नेहाने मोहित झाला. तुम्हाला तुमचं आमचं तेच आहे. स्वदेह नाम अर्जुन म्हणजे देह, अहम, अहम म्हणजे मी, अमुक नावाचा, अमुक कुळाचा, अमुक जातीचा, आणि या देह संबंधानं इतर सगळे माझे, याच्याशी गुंतलो आणि मी कोण हे याला विसरलो आणि लक्ष चौऱ्याऐंशीचा फेरा करत आहे. राजा हो, ही जर योनी संपली ना तर शक्य नाही आहे. आणि असा हा संसारामध्ये आम्ही गुंतलो. नको त्या संसाराला आम्ही संसार म्हटलं, पण संतांनी त्याला संसार म्हटलं नाही. राजा हो, कोणाला संतांनी संसार कशाला म्हटले? संतांची संसाराची व्याख्या वेगळी आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरी हे संसार ही संतांनी आणि शास्त्रानं सांगितलेली संसाराची व्याख्या आहे. आणि तुमची आमची संसाराची व्याख्या वेगळी आहे, आमची समज वेगळी आहे. घरदार बंगला बायका पोर याला आम्ही संसार म्हणतो आणि त्यांच्यात आम्ही गुंतलो आणि गुंतलो आणि गुंतल्यामुळे बंधनात पडलो, बंधनात पडलो आणि त्याच्यामुळे आम्हाला काय झालं, दुःख वेदना व्हायला लागल्या. वास्तविक वेदांतशास्त्राच्या दृष्टीने जर विचार केला, संसाराच्या दुःखाला कारणच मूळ काय आहे? या संसार दुःखाला मूळ कारण जर काय असेल ना, काय हे जर तपासलं ना आपण, तर संसार दुःखाला कारण म्हणजे नरदेह, शरीर. शरीर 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 मिळालं म्हणूनच आम्ही संसाराशी तादात्म्य संबंध ठेवला आणि त्याच्यामुळे आम्ही बंधनात पडलो. मग शरीर कशाने मिळालं? तर पाप पुण्य समान. मागच्या जन्मात पाप पुण्य समान, कारण शास्त्र सिद्धांत असा आहे, पाप पुण्य समान समी तरीच पाविजे कर्मभूमी नरदेह. मागच्या जन्मातले पाप पुण्याचे संस्कार समान समी जर असतील, सारखे जर असतील तर नरदेहाची प्राप्ती होते. अधिक पाप जर असेल आणि न्यून्य थोडंसं पुण्य असेल तर पशुपश्वादिक योन्यांमध्ये जन्माला यावा लागेल, देहामध्ये जावा लागेल. आणि अधिक पुण्य जर असेल आणि थोडंसं पाप जर असेल तर स्वर्गातले देव ठरलेले. आणि पाप पुण्य समान जर असेल, मागच्या जन्माचं बरं का सांगू राहिलो मी, काय समान असेल तर नरदेहाची प्राप्ती. म्हणून पाप पुण्य समान झाल्यामुळे नरदेह मिळाला. बरं, पाप पुण्य कशामुळे समान झालं मागच्या जन्मामध्ये? काय? रागद्वेषामुळे. रागद्वेष कशामुळे निर्माण झाला? अनुकूल प्रतिकूल ज्ञान नव्हतं. अनुकूल प्रतिकूल ज्ञान नसल्यामुळे काय रागद्वेष वाढला, मत्सर वाढला, त्याच्यातून पापपुण्य वाढलं आणि पापपुण्यातून धर्माधर्म वाढून शरीर मिळालं, अशी सांगड आहे. आणि हे अनुकूल प्रतिकूल ज्ञानाला कारण काय असेल तर भेदज्ञान. भेदज्ञान, आत्मस्वरूपाचं यथार्थ ज्ञान नाही. त्याच्यामुळे काय झालं आमच्याकडनं? धर्म अधर्म झाला. धर्म अधर्मामुळे काय झालं? पाप पुण्य वाढलं आणि पाप पुण्य वाढल्यामुळे समान झाल्यामुळे नरशरीर मिळालं. हे दुःखाला कारण आहे. वेदांतशास्त्रामध्ये असं सांगितलेलं, दुःखाला कारण म्हणजे शरीर. मुळात काय शरीर, शरीर आहे म्हणून दुःखाला कारण आहे. आम्ही मग ज्याला नको ते म्हटला तो संसार, त्या संसारात गुंतला म्हणून दुःखाला आहे. तर या ठिकाणी माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की ना आदी गुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा, बोधाचा संसार झाला तो आमचा, आमचा संसार बोधाचा झाला. असं संसाराच्या बाबतीत माऊलीचा संसार बोधात्मक झाला. याला कारण का? तर ना आदी गुरु शंकरा, काय बोधात्मक संसार हा परमार्थरूप असतो. आणि संसाराचे प्रकार जर पाहिले आपण तर संसार दोन प्रकारात आम्ही सांगून गेलो. तुमचा आमचा जो संसार आहे तो भोगात्मक संसार आहे. काय, आणि संतांनी जो संसार सांगितला तो बोधात्मक संसार सांगितला. एक असतो भोगात्मक संसार आणि एक असतो बोधात्मक संसार. अशा संसाराचे दोन प्रकार आहे. याविषयी बोलता बोलता मला एक आमच्या खांदेच्या बहिणाबाईंची आठवण आली म्हणून सांगतो. बहिणाबाईंचं एक पद आहे, अरे संसार संसार, काय, अरे संसार संसार जसा तावावरी तावा चुलीवरी, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. याला म्हणतात राजावर भोगात्मक संसार. मला बहिणाबाईंची आठवण आली या ओळीवरनं. काय बहिणाबाई एक खानदेशात कवी होऊन गेल्या. काय त्या काय म्हणतात, अरे संसार संसार जसा तावावरी तावा चुलीवर, आधी हाताले चटका तवा मिळते भाकर. हा बहिणाबाईचा जो उपदेश आहे ना, हा भोगात्मक संसारातून केलेला उपदेश आहे. अशा प्रकाराचा संसार आहे, दुःखरूप आहे. काय बहिणाबाईंनी स्पष्ट सांगितलेलं आहे की अरे संसार संसार जसा तावा चुलीवर, आधी हाताले चटका तवा मिळते भाकर. हा झाला बहिणाबाईचा बोधात्मक संसारातलं पद आहे बहिणाबाईचं. काय आता भोगात्मक संसार जर म्हटला ना, अरे संसार संसार किती वेळा जन्मा यावे, अरे संसार संसार किती दुःख भोगावे. हा झाला परमार्थातला संसार. ही संसाराची तळमळ बर का. अरे संसार संसार किती दुःख भोगावे आम्ही, किती दुःख भोगावे. काय अरे संसार संसार, काय अरे संसार संसार किती जन्मा यावे, अरे संसार संसार किती दुःख भोगावे. काय काय हा झाला बोधात्मक संसार. काय अशा प्रकारे संसार दोन. वास्तविक बोधात्मक संसार आणि भोगात्मक संसार हे दोन्ही संसार देखील काय आहे, काय संसारच आहेत. काय या दोन्ही संसारामध्ये बोधात्मक संसार हा अनादिकालापासून चालत आलेला आहे राजाओ, आणि भोगात्मक संसार हे अनादिकालापासून आहे. दोघांची उत्पत्ती अनादिकालापासून आहे. काय दोघांची उत्पत्ती अनादिकालापासून आहे. मग बोधात्मक संसार जो आहे ना, काय या बोधात्मक संसार आनंदरूप आहे, शाश्वत आहे. बोधाचा संसारात आनंद आहे, परमार्थ आहे, परमार्थात आनंद आहे आणि शाश्वत आहे तो. भोगात्मक संसार हा नाशिवंत आहे. काय नाशिवंत आहे आणि पुन्हा तो भोगच निर्माण करणारे, जन्मालाच घालणारे असा तो भोगात्मक संसार आहे. की पंचमा विषयाच्या भोग भोगणामध्ये जो तल्लीन झालेला आहे हा तुमचा आमचा भोगात्मक संसार. या भोगात्मक संसाराला तिलांजली देण्यासाठीच बोधात्मक संसाराचा अंगीकार करावा आणि तो अंगीकार याच नर शरीरामध्ये होता येईल. अनेकाच्या ठाया विचारच नाही, मी मगाशी सांगून गेलो, पुन्हा पुन्हा सांगत नाही, दुरत्ती दोष येतो. काय असा प्रकारे मग बोधात्मक मग भोगात्मक संसार जो आहे ना हा कर्माधीन आहे. भोगात्मक संसार जो आहे ना हा कर्माधीन आहे. कर्माधीन असून संचितात जे असेल ना ते कर्माधीन, मानवाच्या कर्माधीन येतो. आणि बोधात्मक संसार जो आहे ना हा प्रयत्नाधीन आहे. बोधात्मक संसार जो आहे ना हा प्रयत्नाधीन आहे. जरा अवघड विषय काय, प्रयत्नाधीन आहे, कारण तो करावा लागतो, परमार्थ करावा लागतो. संसार हा होत असतो, शास्त्र सांगतं काय, संसार होत असतो, करायची गरज नाही, खरा परमार्थ करावा लागतो आणि तो होत असतो काय, आणि तो केल्यानेच होतो, तो केल्याशिवाय होत नाही, संसार हा होत असतो अशा प्रकारचा. आणि भोगात्मक संसारामध्ये पंचमहाविषयामध्ये भोगामध्ये मनुष्य तल्लीन असतो. शब्द स्पर्श रूप रस गंध या 84 लाख जन्मात मनुष्य शरीरामध्ये भोग भोगण्यास जे आले ना तो हा भोगात्मक संसार. काय, शब्द स्पर्श रूप रस गंध हे पंचमहाविषय भोगण्यासाठी जो मनुष्य काय जे देह घेऊन येतो तो हा भोगात्मक संसार. या पंचमहाविषयाच्या भोगाला तिलांजली देऊन, काय भोगाला तिलांजली देऊन हा भोगात्मक संसारातून सुटण्यासाठी मनुष्य शरीरामध्ये जो करावायचा ना त्याला म्हणायचा बोधात्मक संसार. त्याला म्हणायचा बोधात्मक संसार. तर मग आपल्याला कोणता संसाराचा अंगीकार करायचा आहे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. काय प्रत्येकाने ठरवलं. मनुष्य शरीरातील जीवाच्या ठाई कर्म करण्याचा अधिकार आहे बरं का मानवाला. 83,09,999 योनी मगाशी सांगून गेलो मी, या भोग योनी आहेत. नवे नवे स्वर्गातील देव देखील भोग योनी आहेत, तेही तुमच्या आमच्यासारखेच इथे जन्माला आले मनुष्य लोके. काय माऊली म्हणतात, म्हणजे संसारी जन्मीजे यज्ञयागादी कर्म कीजे मग स्वर्ग सुख भोगीजे मनोहर. अरे तुमच्या आमच्यासारखे जन्माला आले नरदेहामध्ये, नरदेह घेऊन आले, पूर्व प्रारब्धानुसार नरदेह घेऊन आले. इथे आल्यानंतर क्रियाकर्म केलं आणि क्रियाकर्म करत असताना या ठिकाणी सुख शोधण्याचा प्रयत्न केला त्यांनी, पण त्यांना सुख नावाची वस्तू मिळाली नाही. इथे दुःखच आहे, कारण दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा पत्ता नाही कोठे, कुठेच त्यांना सुख नावाची वस्तू आढळली नाही. म्हणून त्यांनी शास्त्र अध्ययन धांडाळण्याचा प्रयत्न केला, वेदाध्ययन केलं, त्या ठिकाणी त्यांना सुखाचा कुठंतरी पत्ता मिळाला. या ठिकाणी सुख आहे काय असा पत्ता मिळाला आणि यज्ञयागातिक कर्म केले. काय म्हणजे संसारी जन्मीजे यज्ञयागातिक कर्म कीजे मग स्वर्ग सुख भोगीजे मनोहर, हा पत्ता त्यांना लागला आणि 100 यज्ञ पूर्ण केले. 100 असं म्हणतात, म्हणजे 100 यज्ञ जर पूर्ण केले तर स्वर्गातलं इंद्रपद मिळत असतं म्हणे.
काय 100 वेळाला ब्राह्मण समाजात जन्माला येऊन ब्रह्मकर्म यथासांग पद्धतीने पूर्ण केल्यावरती किती 100 वेळेला बरं का, एका जन्मात नाही, 100 वेळेला ब्राह्मण समाजात जन्माला येऊन ब्रह्मकर्म यथासांग पद्धतीने विधीनुसार पूर्ण केले तर काय होतो? ब्रह्मदेव होतो. वेदामध्ये सगळा हा विषय आलेला आहे. काय मग संसारात जन्माला आल्यानंतर तिथं सुख त्यांना मिळालं नाही, मग त्यांनी वेदाध्ययन केलं, तिथे त्यांना सुखाचा पत्ता मिळाला, त्याप्रमाणे यज्ञयाग कर्म केले आणि ही लोकाची यात्रा संपून सूक्ष्म रूपानं स्वर्गात गेले, सुखाच्या आशेने बरं का. काय तिथे गेले आणि तिथे गेल्यानंतर त्यांना पश्चाताप झाला, अरे आम्ही सुखाच्या इच्छेने इथं आलो, पण हे खरं सोलीव सुख नव्हे, हे सोलीव सुख नव्हे, या सुखातच दुःखाचं बीज भरलेलं आहे. इथं सुद्धा स्वर्गात सुख आहे, कल्पतरूच्या बागा आहे, कामधेनूचे कळप आहेत, काय उर्वशीसारखं नृत्य, रंभांसारखं नृत्य गायन आहे, अमृताचे कुंभ आहेत, नको ते स्वर्गात सुख आहे, पण भोगयोनी आहेत त्या भोगयोनी. जोपर्यंत तिथे पुण्य आहे तोपर्यंत तिथं राहणार, पुण्य संपला की पुन्हा खाली येणार, कर्म करायचा अधिकार तिथे नाही आहे. म्हणून तिथे सोलीव सुख नाही स्वर्गात देखील. त्याही भोगयोन्या शास्त्रानं सांगितलेले आहे का की कर्म करायचा अधिकार तिथे नाही, फक्त इथून जे केलेलं कर्म, जे सूक्ष्म संस्कार जे असतील ते तिथे गेल्यावरती फक्त ते भोगायचं ते, पण सोलीव सुख नाही. पुन्हा ते पुण्य संपलं की पुन्हा खाली यावं लागतं. चला गीतेमध्ये जाऊ, 9व्या अध्यायामध्ये भगवंत सांगतात, शिने पुण्य मृत्यू लोकम विशंती. या श्लोकावरती माऊली भाष्य करतात. पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपदाची उटी उतरे आणि येऊ लागते माघारे मृत्यू लोका. काय पुण्याची पावटी संपून जाते तिथे, पुन्हा खाली मृत्यू लोकात येतात. काय मृत्यू लोकात येतात तिथे, कारण का पुण्यक्षय अधोगती, म्हणून ते पण भोग योनी आहेत. फक्त नरदेहच कर्म करायचा अधिकारी इथे आहे राजा हो. काय काय रामायणाचा दृष्टांत सांगतोय, घडलेली घटना सांगतो. प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध केला आणि अयोध्येत आले सर्व. मग एक मेजवानी जेवणाचा कार्यक्रम ठेवला, सगळ्यांना आमंत्रण दिले जेवायला, वानर सेना वगैरे सगळे बसले, स्वयंपाक वगैरे थाटामाटात चालू होता आणि सगळे असे जेवायला बसले. राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, हनुमंतराया वगैरे, अंगद वगैरे सगळे काही, सगळी वानर सेना जेवायला बसली. आणि वाढायचं काम आमल्या उर्मिला, आईसाहेब, सीतामाई वगैरे सगळे काढायचे, वाढप्याचे काम करायचे. आणि जेवण करत असताना <coughs> प्रभू रामचंद्र जेवत असताना थोडंसं त्यांना स्मिताचं हसू आलं.
स्मित असा हसू आल्यानंतर आमच्या आईसाहेब होत्या सीतामाई, सीतामाईने बघितलं की जेवताना काहीतरी बुवा प्रभू रामचंद्रांना असं स्मिताचं हास्य केलं बुवा, चेहरा हसरा झाला, स्वयंपाकात काही चूक झाली का, का वाढताना काही झालं काही कमी जास्त, पण आता जेवण करत आहे विचारावं कसं काय. मग जेवण वगैरे सगळं आटपलं, सगळं जिकडे तिकडे झालं. मग एकांतात त्या ठिकाणी सीतामाईने विचारलं, म्हणजे प्रभू भोजन चालू असताना तुमचा असा हसरा चेहरा का झाला म्हणे. काय नाही म्हणे, तुला नाही समजणार. नाही म्हणे सांगाच म्हणे. हट्ट केला, काही हट्ट असतात ते पुरे करावे लागतात. हट्ट केल्यावरती म्हणे मग काय म्हणे, जेवण चालू होतं आणि जेवण चालू असताना एक भाताचा शीत असा खाली पडला म्हणे माझ्या ताटाच्या बाजूला, आणि एक मुंगळा आला म्हणे, आणि त्या मुंगळानं तो शीत उचलला आणि असा गेला बाजूला निघून. म्हणजे मला त्याचा हसू आलं म्हणे. म्हणजे मग त्यात काय नवल आहे, अन्नमय कोश आहे त्याचाही, तो प्राणी आहे, जीव आहे, त्याच्यात काय हसण्यासारखं एवढं झालं म्हणे. म्हणे म्हणूनच तुला सांगत नव्हतो म्हणे मी. म्हणे का बरं, काय काय झालं म्हणे त्याच्यात हसण्यासारखं एवढं काय झालं त्याच्यात म्हणे, तुम्हाला हसू येण्यासारखं काय, तुला नाही कळायचं म्हणे. मग सांगा म्हणे काय झालं. आता सांगावं लागलं. अगं म्हणे तो जो भाताचा शीत घेऊन मुंगळा गेला ना, तो मागच्या जन्मात इंद्र होता म्हणे. काय घेऊन बसला स्वर्गाचं सुख राजा हो. शिने पुण्य मृत्यू लोकम विशंती, पुण्याची पावटी सरे, सवेचे इंद्रपदाची उटी उतरे, येऊ लागते माघारे मृत्यू लोका. मग ते नरदेहाला जिथील सांगता येणार नाही, कोणत्या योनीत जातील. बरं नरदेहात जर आले तर ते भारतात दिसेल का? नाही. मग मिळाला ना नरदेह, याच्यात सगळं भांडवल आहे ना. दिले इंद्रिय हातपाय कान, मुख बोला या वचन, तेने तू जोडशील नारायण. पादो पवित्र यदि तीर्थयात्रा, हातो पवित्र यदि दान धर्म, कंठो पवित्र यदि नाम घोष, हृदय पवित्र यदि ब्रह्मनिष्ठा, सर्व साधन सामुग्री इथं दिलेली आहे ना. मग नरदेही मिळालेला आहे ना. मग आता आळस कशाला राजा आहे हो, या भोगात्मक संसाराचा परित्याग करा. किंबहुना त्या भोगात्मक संसाराला तिलांजली देण्यासाठीच हा नरदेह तुम्हा आम्हाला मिळालेला आहे ना. मग आता काय करा, झडझडो आणि वैलानी ये भक्तीच्या वाटे लाग, जे पावशी अव्यंग निजधाम माझे. माझं अव्यंग निजधाम जर तुला प्राप्त करून घ्यायचं असेल तर काय कर, झडझडो आणि वहिलानी ये भक्तीच्या वाटेला, या भक्तीच्या वाटेला. आणि म्हणजे भक्तीच्या वाटेला म्हणजे बोधात्मक संसाराचा अंगीकार कर, बोधात्मक संसाराचा अंगीकार कर आणि या भोगात्मक संसाराला तिलांजली दे. आणि त्याच्यासाठीच हा नरदेह आहे. पशुपक्ष्यांचा अधिकार नाही, हे मी मगाशी सांगून गेलो, अधिकार नाही. मग माऊली या ठिकाणी या ओळीमधून तेच सांगतात ना, आदी गुरु शंकरा, माझा जो संसार झाला ना बोधात्मक संसार झाला, भोगात्मक झाला नाही. संतांचा संसार भोगात्मक दिसतो, ते संसारात रममाण झाल्यासारखे यज्ञ जीवाला वाटतं, माणसांना वाटतं, पण ते संसारात असून नसतात. म्हणजे ते भोगात्मक संसारात बोधात्मक संसारात असतात, पण जनसामान्य लोकांना ते संसारमध्ये रममाण झाल्यासारखे वाटतात. पण ते वास्तविक सत्यत्व बुद्धीने जसा जीव इतर जनसामान्य मनुष्य जसा सत्यत्व बुद्धीने या संसारामध्ये भोगात्मक संसारामध्ये शेंडीसकट बुडलेला असतो, तसे साधू संत प्रपंचामध्ये शेंडीसकट बुडलेल्या ह्या भोगात्मक संसारात बुडत नसतात. काय राहण्यास राहतात कमलपत्र मीमांसा, ते बोधात्मक संसारात असतात. ते काय दोन्ही संसार अनादिकालापासून मी मगाशी सांगून गेलो. काय काय ते भोगात तो बोधात्मक संसाराचा अंगीकार त्यांनी केलेला असतो आणि तो संसार माऊली या ओवीमधून सांगतात की माझा जो संसार झाला ना आनंदरूप, काय तो कोणता संसार होता माऊलींचा आणि त्यांचा संतांचा, ना आदि गुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा, बोधाचा संसार झाला तो आमचा. आमचा संसार बोधाचा झाला, भोगाचा नाही. भोगाचा आणि बोधाचा शब्द लक्षात घ्या.